स्पेशल रेस्क्यू फोर्स आपत्कालीन पथकानं काढला विहिरीत पडलेला युवकाचा मृतदेह कवटे पोलीस स्टेशन हद्दीतील कोगनोळी येथील नवीन खोदलेल्या विहिरीत पाय घसरून पडलेल्या युवकाचा मृत्यू झाला सदर युवक चन्नाप्पा संताराम नंदीवाले वयवर्ष पंचवीस राहणार बडचे कामासाठी कंगनोळी इथं आले होते विहिरीत काम करत असताना अचानक पाय घसरून तो पाण्यात पडला घटनास्थळी सांगली स्पेशल रेस्क्यू फोर्स आपत्कालीन पथकनं तात्काळ धाव घेत रेस्क्यू कार्य सुरू केले काही मिनिटातच मृतदेह बाहेर काढण्यात आला कवटेमंकाळ पोलीस ठाण्याचे कर्मचारी आणि अधिकारी घटनास्थळी पोहोचले आणि पंचनामा केला त्यानंतर मृतदेह शासकीय रुग्णालय इथं शवविच्छेदनासाठी पाठवण्यात आलाय पोलीस पुढील तपास करत आहे घटनास्थळी स्पेशल रेस्क्यू फोर्सच्या सदस्यांची भूमिका महत्वाची होती ज्यात कैलास वडर सागर जाधव महेश गवाने स्वप्नील धुमाळ शिवराज टाकळी सदाशिव पेडेकर आसिफ मकानदार आकाश कोलप आणि अमीर नदाफ यांचा समावेश होता